माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आता काही पक्षप्रवेश होतील. मी विनंती करेन, माजी राज्यमंत्री तथा दोन वेळा विधानसभा सदस्य राहिलेले माननीय श्री डी पी सावंत साहेब, थिंकर पॉलिटिशियन अशी ज्यांची ओळख राहिलेली आहे. यानंतर मी विनंती करेन, नांदेड ग्रामीण उत्तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्रीयुत बी आर कदम यांचा सुद्धा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होईल. यानंतर मी नांदेडचे प्रख्यात डॉक्टर आणि राजकीय व सामाजिक दृष्ट्या अत्यंत प्रभावी असलेले भगवती हॉस्पिटलचे डॉक्टर अंकुशजी देवसरकर यांचा सुद्धा पक्षप्रवेश होईल. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्रीयुत विश्वास कदम यांचा पण पक्षप्रवेश होईल. आणि कुंडलवाडीचे माजी नगराध्यक्ष, देगलूर विधानसभेअंतर्गत येणाऱ्या श्रीयुत शैलेश राकाबार यांचा देखील पक्षप्रवेश होईल. आणि मी आभारासाठी निमंत्रित करतो महानगराध्यक्ष अमरनाथजी राजूरकर.
आजच्या ह्या शंखनाद सभेला.